रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
नमस्कार, मी मनोहर पवार. TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्रामध्ये सध्या लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सध्या सर्वत्र सुरू आहे. एकूण 48 मतदारसंघामध्ये ही निवडणूक होणार आहे. त्यामुळे एकंदरीत महाराष्ट्रातील अनेक पक्षांनी यावेळी जोरदार तयारी केलेली आहे. TV1 मराठीच्या माध्यमातून आजपासून आपण महाराष्ट्रातील ज्या 48 लोकसभा मतदारसंघ आहेत त्या मतदारसंघाचा आढावा आजपासून आपण देणार आहोत. आपण आता जातोय शिरूर लोकसभा मतदारसंघ. शिरूर लोकसभा मतदारसंघात रंगणार अमोल कोल्हे व आढळराव पाटील यांच्यामध्ये पारंपरिक सामना. पुणे जिल्ह्यातील शिरूर हा छत्रपती शिवाजी महाराज यांचे जन्मस्थळ असलेला शिवनेरींचा समावेश या मतदारसंघात आहे. गतवेळी आढळराव पाटील व अमोल कोल्हे यांच्यात लढत झाली होती. या लढतीत अमोल कोल्हे यांनी जोरदार बाजी मारली होती. यावेळी पुन्हा ही लढत होत आहे. आढळराव पाटील हे या मतदारसंघातून 3 वेळा खासदार म्हणून विजयी झाले होते. मात्र गतवेळच्या निवडणुकीत डॉक्टर अमोल कोल्हे हे राष्ट्रवादीकडून उमेदवारी दाखल करून ते विजयी झाले. छत्रपती संभाजी महाराज यांच्यावरील मालिकेतून ते सध्या घराघरात पोचलेले होते. त्यांची भाषण करण्याची चांगली कला व अभ्यासू वृत्तीमुळे जुने जाणते राजकारणी असलेले आढळराव पाटील यांचा त्यांनी पराभव केला होता. गेल्या 5 वर्षात डॉक्टर अमोल कोल्हे यांनी या मतदारसंघाचा विकास करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला आहे. लोकसभेतही त्यांनी अनेक वेळा जोरदार आवाज उमटविला होता. गेल्या 5 वर्षात अनेक घडामोडी घडल्या. आढळराव पाटील हे शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये गेले. त्यानंतर काही महिन्यांनी त्यांनी राष्ट्रवादीमध्ये फूट पडले आणि त्यात 2 गट निर्माण झाले. ही जागा अजितदादा यांच्या राष्ट्रवादीला मिळाल्याने पुन्हा आढळराव पाटील हे राष्ट्रवादीत प्रवेश करून आपली उमेदवारी दाखल केलेली आहे. त्यामुळे हळूहळू आता या ठिकाणी प्रचाराचा जोर या ठिकाणी वाढला आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघात सामना कसा रंगणार, यावेळी कोण विजयी होणार याकडे संपूर्ण महाराष्ट्रासह देशाचे लक्ष लागून राहिले आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.